जून महिना चालू आहे आणि जून महिन्यामध्ये पाण्याच्या आंदोलनासाठी किंवा प्रशासनाची भेट घ्यायला लागते, काय प्रश्न?
वस्तुस्थिती अशी आहे काय, त्या गेल्या महिनाभरापासून नावडे गाव आणि नावडे वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. त्यासाठी अनेक तक्रारी माझ्याकडे एक लोकप्रतिनिधी असल्याकारणाने येत होते. त्याच्यामुळे यांच्याशी वारंवार मी फोनवर चर्चा करत होतो, परंतु 2 दिवसात करतो, आज करतो, उद्या करतो करत ते प्रतिसाद काय व्यवस्थित मिळत नव्हता. त्यामुळे आम्ही मेसेज दिलं का आज आपण महानगरपालिकेचे पाणी विभागाचे अधिकारी आणि सिडकोचे अधिकारी मिळून एकत्र नियोजन बैठक ठेवू. उद्देश असं होतं की नावडा गावामध्ये महानगरपालिकेचं कनेक्शन आहे आणि नावडे वसाहतीमध्ये सिडकोचं कनेक्शन असल्यामुळे दोघांना एकत्रित मिटिंग आजचे आम्ही उद्देश ठेवून केलं. त्यानिमित्त आमचे जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे होते, नगरसेवक आमचे विष्णू जोशी होते, नगरसेवक आमचे गोपाल भगतसाहेब होते आणि तिथले सोसायटीचे काही चेअरमन आणि नावडे गावाचे नागरिक हे सर्वजणांनी मिळून त्यांच्याशी आज चर्चा केली. या चर्चेमध्ये एकच निष्पन्न केलं मिळालं का त्यांना सांगितलं आम्ही, त्यांनी सांगितलं, हे कबुली केलं का आम्ही 700 एम क्यूब हा फक्त मे महिन्यामध्ये 650, 700 एम क्यूब पाणी आम्ही नावडे वसाहतीमध्ये देत होतो. मग आम्ही सांगितलं, आमचं 2000चा कोटा असताना तुम्ही एवढं कमी कसं काय केले? हे त्यांच्या निर्देशात आणून दिले, जेणेकरून इथे जी लोकं राहतात, इथे जे प्रत्येक नागरिकाने ते 50 लाख, 1 कोटीचा असं फ्लॅट घेतलेले आहेत आणि या फ्लॅट घेतलेल्या लोकांना जर आपण त्यांना पाण्याची व्यवस्था केली नाहीत, पाण्याचा जर आपण देऊ शकलो नाहीत, तर हे तुम्ही अन्याय करतात नागरिकांवर. या उद्देशाने त्यांना आजच्या चर्चेमध्ये निर्देशन दिलं आणि त्यांनी ते कबुली केलं की आजपासून तो 2000 एम क्यूबचा जो कोटा आहे तो तुम्हाला आजपासून आम्ही चालू करतोय. पाण्याची त्यामुळे नावडे वसाहतीमध्ये समस्या येणार नाही असे मला वाटतं. आणि त्याच्यामध्ये त्यांना आम्ही हे दाखवलं का तुम्ही 2021 साली आम्ही नावडा कॉलनीमध्ये एक जलकुंभ बांधावी म्हणून आम्ही पाठपुरावा केलेला होता आणि सिडकोने आम्हाला पत्रही दिलं होतं. आणि प्लॉट नंबर किती आहे? 15257 जो प्लॉट नंबर आहे त्या प्लॉटवर आम्ही करतो. त्यांना व्हिजिट केली, त्याप्रमाणे आम्हाला त्यांनी नकाशा दाखवलं आणि त्याप्रमाणे मंजुरीचं पत्रही दिलं आणि त्या पद्धतीने सिडको बांधणार असे सिडकोने सांगितलं. आज जवळजवळ 4 वर्ष झाले, सिडकोचं नाही टेंडर निघालं, नाही तिथे कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं. आज सांगायचा उद्देश असं आहे की एवढ्या मोठी वसाहत निर्माण करायची आपण आणि त्यांना पाण्यापासून डायरेक्टली वंचित ठेवायचं, हा प्रकार कुठे थांबला पाहिजे. म्हणून आम्ही त्यांना एक पत्र दिलेलं आहे की 8 दिवसामध्ये आम्हाला पाण्याचा कोटा वाढवण्यात यावा आणि पाण्याची टाकीचं आपण कुठपर्यंत नियोजन करणार आहात, कधी करणार आहात, हे आम्हाला 8 दिवसामध्ये आम्हाला केलं नाही तर आम्ही पाणी विभागामध्ये सिडकोच्या मोर्चा आणणार आहोत शेतकरी कामगार पक्षातर्फे.
तर पाहायला गेलं तर ही पनवेल महानगरपालिकेचं क्षेत्र आहे आणि या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचा डॅम नसून या नवी मुंबई महानगरपालिकेचा डॅम आहे आणि काही दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले की डॅम या ठिकाणी बनला जाईल. आपण काय याबाबत?
नक्कीच, मी तुम्हाला माहित आहे, ज्यावेळी महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक होतो त्यावेळी मी स्वतः ठराव मांडलेला होता का पनवेल महानगरपालिकेला भिरा येथेशी डॅम करण्यात यावा. 3800 MLD हा पाणी समुद्राकडे जातो. आज 2800 MLD पाणी आपण इथे आणू शकतो. त्यावेळी मी पूर्णतः स्टडी करून किती कॉस्ट येणार याचा पूर्णतः आपला बजेट दिलं होतं. आणि ते दुसरं कशामधून करणार होतो आपण? अमृत योजनेमधून करायचं होतं, जेणेकरून 50% केंद्र शासन करणार होते, 25% राज्य शासन करणार होते आणि 25% फक्त महानगरपालिकेला खर्च होणार होतं. आणि हा अंतर होतं 96 किलोमीटर, म्हणजे 100 किलोमीटर. आज जर आपण मुंबईचा विचार केला, नाशिकवरनं जो पाणी येतो 140 किलोमीटरवरनं पाणी येतो. बातनावरनं जो 157 ते 140 किलोमीटर येतो, हा 100 किलोमीटरवरनं पाणी येतो आणि हा पाणी 50 वर्ष टिकेल. म्हणजे नैना येतो, महानगरपालिका या सर्वांना आपण हा पाणी चांगल्या मोठ्या प्रमाणात मुबलक प्रमाणे पोचवू शकू. आम्ही त्यावेळी ठराव मांडून महानगरपालिका संकल्प आणलं होतं, परंतु हे कोणाच्या निदर्शन आलं नाही. नंतर आता कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून आहेत, आलं त्यांच्या लक्षात आलं का बाबा हे अरविंद म्हात्रे त्यावेळी ठराव मांडलं होतं, त्याचा पाठपुरावाचं काय केलं. मी स्वतः त्यावेळी सुधाकर देशमुख साहेब होते आयुक्त, त्याही तो पाठपुरावा माझ्याकडनं माहिती घेतली आणि त्यावर जो पाठपुरावा करून आम्ही मंत्रालयामध्ये पाठव, मंत्रालयामधून तिथनं आम्हाला नगरविकासामधून पत्र आलं होतं का तुम्ही ठराव पाठवा. ठराव महानगरपालिकेने तो पाठवला होतं, त्याला मंजुरी सुद्धा दिली होती. परंतु याच्या पुढे आता स्थानिक आमदार आहेत याही आणि सत्ताधारी आहेत, याही याचा पाठपुरावा करून तो पाणी आणावा, जेणेकरून तो पाणी देण्यात येईल. दुसरी गोष्ट, आता मुख्यमंत्र्यांनी जो सांगितलं तुमचं म्हणणं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कर्जतवरचं पाणी आपल्याकडे येणार आहे. कर्जतवरचं पाणी आलं तरी आनंदाची गोष्ट आहे, परंतु आज लोकांचा घसा कोरडा झालेला आहे, आलं लक्षात ना, त्यांना कुठेची तरी पाणी मिळावा हा उद्देश ठेवून आम्ही पाहत आहोत, वाट बघतोय का जरी कर्जतवरनं पाणी आलं तरी लोकांना पाण्याचा मुबलक प्रमाणात पाणी मिळेल अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. पण त्याच्यानंतर किती कोटा पनवेल महानगरपालिकेला द्यायचं हे अजून त्याच्यामध्ये नमूद झालेलं नाही. आमच्याकडे त्यावेळी महानगरपालिका असताना कर्जतमधला हा डॅम घ्यायचा आहे, तिथले जे स्थानिक लोकांना नोकरीला घ्यावे यासाठी मंजुरी द्यावी यासाठी आमच्याकडे आलं होतं. आम्ही त्यावेळी सांगितलं जसं कोयना प्रकल्पग्रस्तांना स्थान दिलेलं आहे तसंच यांना सुद्धा कोणता अन्याय होऊ नये नागरिकांना, त्यामुळे यांना मंजुरी द्यावी असे मी त्यावेळी ठराव घेतलेला आहे. तुमच्या या बाईटद्वारे नमूद करून सांगतो.
तर पाहायला गेलं तर जे तलोजा असेल किंवा या विभागामधल्या नागरिकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी कंस्ट्रक्शन चालतो, तर कंस्ट्रक्शनला पाणी टँकर माध्यमातून मिळतं, त्यामुळे नागरिकांना त्यामध्ये पाणी मिळत नाही, त्याची गंभीर आरोप आहे. याकडे कशा प्रकारे?
नक्कीच आम्ही त्यावेळी सिडकोच्या अधिकाऱ्यांना हे व्हॉट्सअपद्वारे फुटेज दाखवले, ते मान्य करत नव्हते, त्यावेळी फुटेज दाखवले. आमचे गिरीश कुटारकर आहेत, यांनी स्वतः माझ्याकडे दाखवल्यामुळे आम्ही ते सिडकोच्या अधिकाऱ्यांना ते दाखवले. त्यावेळी सिडकोच्या अधिकाऱ्यांनी येऊन ते पाहिले तेव्हा ते बंद केलं. त्यांना कन्स्ट्रक्शनला फक्त लेबर लोकांना पाणी देण्यासाठी ते टेम्पररी मीटर घ्यायला लागले असतो, परंतु त्याचा दुरुपयोग हे बिल्डर लोक करत असतात, ते डायरेक्ट पूर्ण कन्स्ट्रक्शनला वापरतात. हे गुन्हा त्यांच्यावर दाखल करावा म्हणून आजच्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.